माझे पूर्ण नाव मानवी दुर्गेश फुकट, वर्ग तिसरा. भारतीय संविधान मूल्ये. आपल्या भारताचे संविधान हेच भारतीय लोकशाहीचा आत्मा आहे. भारतीय संविधान हेच भारतीय नागरिकांचा हक्क व जबाबदाऱ्या आणि कर्तव्य आहे यांच्या जाणीवा प्रवाहित करणारा मौलिक ग्रंथ आहे. भारतीय राज्यघटनेत, भारतीय संविधानात अनेक मूल्ये आहेत जी आपल्याला अभिमानाने, स्वातंत्र्यपणे आणि जबाबदारीने वागविण्याची शिकवण देतात. आपण रोज सकाळी परिपाठाच्या वेळी भारतीय संविधान मोठ्या मोठ्या उद्देशिकेने म्हणतो. या उद्देशिकेत भारतीय संविधान मूल्यांचा विचार करण्यात आलेला आहे. आम्ही भारतीय लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. यात अनेक शब्द आहेत. हे शब्द म्हणजे मूल्ये किंवा संकल्पपत्र आहेत. या मोत्यांचा अन्न मोत्यांशी संबंधलेला आहे.